आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
पाण्यासाठी केडीएमसीच्या अ प्रभाग कार्यालयावर शिवसेनेचा हंडा मोर्चा. शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते कार्यालयामध्ये गेट उघडून नागरिकांसोबत अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये शिरले. कल्याणजवळील अटाळी, वडवली, मोहणे, अंबिवली परिसरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. या भागातील नागरिक गेल्या वर्षभरापासून पाणी टंचाईने त्रस्त असून अनेकदा निवेदन, आंदोलन केली, मात्र त्यानंतर हे पाणी समस्या सुटलेलं नाही. आज शिवसेनेच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी केडीएमसीच्या अ प्रभाग कार्यालयावर मोर्चा काढला होता. मोर्चादरम्यान शिवसेना शहरप्रमुख रवी पाटील यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते व नागरिक महापालिका कार्यालयाचे गेट उघडून थेट आत घुसले. अधिकाऱ्यांच्या दालनात गोंधळ घालत अधिकाऱ्यांना पाणी टंचाईबाबत जाब विचारला. यावेळी अधिकाऱ्यांनी या भागातील पाणी टंचाईवर दोन दिवसात मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन आंदोलनकर्त्यांना दिले.
वडवली, अटाळी, आंबोली भागामध्ये गेल्या एक वर्षापासून पाण्याची मोठी समस्या आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमण तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न काढता आपण सामंजस्याने, मी स्वतः आठ दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे, घोडेसाहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाज असतो आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडेसाहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
राज्यात शिंदे सरकार आहे, शिवसेनेची सत्ता असताना नागरिकांना हा त्रास भोगावा लागतो.
नाही, शिवसेना ही नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तर तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
नाही, वास्तविक पाहता या एरियामध्ये जे पंप हाऊस आहे हे खूप जुनं आहे, त्यातले पंप पण जुने आहेत. तर या आठवड्यामध्ये आम्ही <clears throat> नवीन पंप बसवणार आहोत आणि ज्या वालमांची तक्रार असेल त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू, त्यांच्या बदल्या करू. पण यांचा प्रॉब्लेम आता एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंप चारही पंप एकदा बदलून झाले की मग हा प्रश्न राहणार नाही.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.